शिरूरचे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय की कायदा मोडणारा कोणीही असो, त्याची गय केली जाणार नाही.
आदर्श आचारसंहिता सुरू झाली असून आचारसंहितेचं काटेकोर पालन करा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागणार असल्याचा इशारा देत शिरूर पोलीस याबाबत सतर्क असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गुन्हेगारांची गय केली जाणार नसल्याची माहिती शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरूर शहरातील दिवसेंदिवस गंभीर होत चाललेल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून दखल घेतली असून यासाठी शहर वाहतूक समिती स्थापन करत त्यात शासकीय अधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, शाळा, कॉलेज, एस टी महामंडळाचे तसेच व्यापारी प्रतिनिधी, पत्रकार, लोकप्रतिनिधी आदींचा समावेश करण्यात येणार असून वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई देखील करण्यात येणार असल्याने कोणाचीही गय केली जाणार नसल्याचा इशारा यावेळी दिलाय. तसेच गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी संपूर्ण शिरूर शहर सीसीटीव्ही अंतर्गत आणण्यासाठी प्रयत्न करणार असून मटका, जुगार याबरोबरच अवैध धंदे आणि अवैध दारू विक्री कोणी करत असल्यास तात्काळ ते बंद करावे, अन्यथा कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असणाऱ्यांवर तडीपारीची कारवाई करण्यात येणार आहे. याचबरोबर रोड रोमियोंची गय केली जाणार नाही, त्यांच्यावरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर घरमालकांनी भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला देणं कायदेशीर बंधनकारक असून भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी, अन्यथा घरमालकांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा देखील या पत्रकार परिषदेत देण्यात आलाय.
एकशे एकोणसत्तर बूथ आहे. नुकतीच आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे आणि आचारसंहितेला अनुसंगून आपण सक्त प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. प्रत्येक गावातील दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या कुठल्याही व्यक्तीवर तडीपारीची कारवाई आम्ही प्रस्तावित केलेली आहे. रोड रोमियोच्या संदर्भात शहर शिरूर शहरमध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे असं नागरिकांनी मला समक्ष भेटी घेऊन सांगितलेलं आहे. काही विद्यार्थिनींनी समक्ष भेट घेऊन सांगितलेलं आहे आणि त्यांचा खंबीरपणे बिमोड केला जाईल. माझं विनंती पण असेल, युवकांनी स्वतःचं नुकसान करून घेऊ नये. पोक्सोसारख्या गंभीर गुन्ह्याच्या कलमांमध्ये अडकून आपला लाईफ स्पॉईल होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे दारूधंदे, मटका आणि भट्ट्या या संदर्भात आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन गावभेटीच्या वेळी गावकऱ्यांची मदत घेतलेली आहे आणि गावकऱ्यांच्याकडून आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही दारूबंदीच्या प्रकरणामध्ये खूप चांगलं यश मिळवू असा माझा वैयक्तिक विश्वास आहे. तसेच वाळूच्या संदर्भात तहसीलदार साहेबांच्या ज्या ज्या वेळेस त्यांना आवश्यकता पडेल त्या त्यावेळेस आम्ही प्रोटेक्शन पुरवत आहोत आणि वाळू व्यावसायिकांना एक चांगला संदेश या मार्फतीने गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी वाळू व्यावसायिकांच्या मध्ये मारामाऱ्या, तहसीलदार साहेब किंवा महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अंगावर गाड्या घालणे, त्यांना मारहाणी करणे अशा प्रकार सिरियस ऑफेन्स दाखल आहे. असे यापुढे कुठलेही प्रकार होणार नाही त्याची आम्ही पुरेपूर खबरदारी घेणार आहोत. आणि इलेक्शन खूप शांततेत आणि शिस्तीत पार पडेल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी आम्ही आता सगळेजण प्रयत्नाला लागलेलो आहोत.
प्रतिनिधी Anil Sonawane, N T V news Marathi, Shirur, Pune.